नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज हा शेती उपयोगी असणारा ट्रॅक्टर, हा तुम्हाला मी नाव सांगायची गरज नाही. हा ट्रॅक्टर पाहिल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना आठवतं की कुठला ट्रॅक्टर आहे. तर हा शुगर किंग ट्रॅक्टर हा भारतातील पहिला 2.5 फुटी हा भारतातील पहिला ट्रॅक्टर आहे. आणि आज आपले शेतकरी बार्शीहून आलेत आणि त्यांचं आपण नाव जाणून घेणार आहे. त्यांनी हा परचेस केला आहे, त्याच्याबरोबर त्यांनी एक गाडी पण घेतलेली आहे इलेक्ट्रिक आणि रोटर घेतलेला आहे, फनपाळी आणि बगला फोडणी असं 3 in 1 पूर्ण किट घेतलेलं आहे. आज त्यांनी बुकिंग करून किती दिवस झालं आणि कसा घेतला, आपण त्यांचं नाव वगैरे जाणून घेऊ. बोला, आपण बुकिंग करून किती दिवस झालं?
माझं 15-20 दिवस झाले.
15-20 दिवस झालं.
हा,
बरं, आता ह्याच्या अगोदर तुम्ही कुठे ट्रॅक्टर पाहिला होता का हा?
नाही पाहिला.
बरं बरं, जरा पूर्ण आपलं नाव आणि गाव परिचय पूर्ण द्या.
माझं नाव विश्वास रावसाहेब पाटील, बोरगाव खुर्द, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. ओके. तर बार्शीमध्ये जे शेतकरी मित्र आहेत, बऱ्याच ठिकाणी असं विचारलं जातं की आमच्या गावामध्ये ट्रॅक्टर दिलाय का, आम्हाला त्याचं डेमो पाहायचा आहे. तर तुम्ही नोट करून घ्या, बार्शीमधले जे काही शेतकरी असतील त्यांच्यासाठी तिथं बघायला कुठलं गाव?
बोरगाव खुर्द.
बोरगाव खुर्द येथे तुम्हाला पाहायला भेटेल. आणि कसा चालतो, काय चालतो, ह्याच्या अगोदर तुम्ही कुठं पाहिला ट्रॅक्टर?
नाही, व्हिडिओज बघितलेले होते ना, पाहिले.
व्हिडिओत पाहिले.
हो.
बरं, पाहिला तसा वाटतो ट्रॅक्टर?
हो, चांगलं वाटतं.
होय. आता ह्याच्याबरोबर तुम्ही काय काय घेतलं होतं?
त्याच्याबरोबर इलेक्ट्रिक गाडी, रोटावेटर, रिव्हर्स फॉरवर्ड, परत काय ती फनपाळी आणि पणजी मोगडा आणि वेट, परत रेझर एक आहे.
बर, हो, फनपाळी, बगला फोडणी, हा, पणजी म्हणजे रेझर एक. तर जे आपण व्हिडिओमध्ये सर्व सांगितलं होतं, तुम्ही पाहिले व्हिडिओ, तसं तसं आपण दिलंय का तुम्हाला सर्व भेटले का?
हो, सगळं दिले, बरोबर आहे.
तर मित्रांनो, त्यांच्याच काय आपले कोण आहे परिचय त्यांचा थोडा?
हो, चालक आहे ते.
चालक आहेत. बरं, आता त्यांच्याकडे येऊ, ड्रायव्हर आहेत, कसं चालतो काय चालतो आपण त्यांना विचारू. तुम्ही मगाशी चालवून बघितला, चालतो.
हा, मस्त चालतो ट्रॅक्टर. हा.
कशामध्ये वापरणार आहे आपण आता?
हा 4 फुटी ऊसामध्ये.
बरं, ह्या ट्रॅक्टरनं सगळ्यात जास्त काय काम होईल असं तुम्हाला वाटतं?
हे ऊस भरणीचं काम भरपूर करणार.
ऊस भरणीचं.
हा.
तुमच्याकडे जास्त ऊस आहे?
हा, ऊस आहे.
अरे वा.
हम्म.
आता महत्वाचं म्हणजे काय, तर ह्यांच्याकडे ऊस आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या भागामध्ये ऊस आहे, सरकी आहे, कापूस आहे, तरकारी आहे आणि दोन बैलाची जिथे कामं करण्याची गरज आहे अशा ठिकाणी ह्या ट्रॅक्टरचा उपयोग होतो. आपलं पूर्ण नाव सांगा.
गणेश लवकरडे पात्रे.
लवकर डे पात्रीच आहे.
हा.
जरा तुमचंही सांगा थोडं.
मी रुपेश तानाजी उकिरडे, बोरगाव खुर्द.
बरं, ट्रॅक्टर बरोबर गाडी हे तुम्ही आतापर्यंत कुठं पाहिलं होतं?
आतापर्यंत कधीच पाहिलं नाही. मी इथं आल्यानंतर मला माहिती झालं, आश्चर्याचा धक्काच बसला थोडक्यात.
तर मला एक त्यांनी मग असा प्रश्न केला की एवढं सर्व साहित्य आहे तर मला बी अजून एक बुकिंग करायचं असं बोलला होता तुम्ही?
हो, बोललो होतो. माझी पण इच्छा झाली इथं आल्यानंतर बुकिंग 100% करणार आहे.
तर मित्रांनो, अशी ऑफर आहे की इच्छा नसताना सुद्धा आपल्याला ट्रॅक्टर घ्यायची इच्छा उत्पन्न होते. आणि हा ट्रॅक्टर दिसायला जरी छोटा असला तरी काम ह्याचं भरपूर मोठं आहे आणि दोन बैलाची टोटल शेतीची कामं होते. बऱ्याच शेतकऱ्यांचे नंबर देतो तुम्हाला. काही आपल्या भागातले जर शेतकरी असतील तर आम्हाला कॉल करून विचारू शकता नवक्रांती अग्रोला की आमच्या गावामध्ये तुम्ही ट्रॅक्टर दिलाय का, आणि असं गाव शिल्लक राहिलं नाही जिथं आपण ट्रॅक्टर दिला नाही. तर नक्की तुम्ही आमच्या शोरूमला व्हिजिट द्या आणि तुम्हाला जर ट्रॅक्टर पाहिजे असेल तर कळवा आणि तुम्हाला नक्की ह्या ट्रॅक्टरविषयी माहिती दिली जाईल, अधिकची माहिती सांगितली जाईल आणि हे ऑफर आहे का नाही किंवा ह्या ऑफर व्यतिरिक्त कुठली ऑफर आहे हे पण तुम्हाला सांगितलं जाईल. तर धन्यवाद, तुम्ही एवढा <laughs> ट्रॅक्टर घेतला आणि नक्कीच तुमच्याकडे शेतात चालवत असताना ट्रॅक्टर व्हिजिट देऊ आम्ही. धन्यवाद सर. धन्यवाद सर.